नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. किरण भानुशाली यांची संपर्क प्रमुखपदी निवड. भिवंडी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता मेळावा बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पिताश्री लॉन, आसनगाव येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यकर्ता मेळाव्यात अगई येथील रहिवासी तथा कट्टर शिवसैनिक किरण भानुशाली यांची आवाळे जिल्हा परिषद गट संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आली. यावेळी भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. किरण भानुशाली हे गेल्या वीस वर्षांपासून शिवसेनेत कार्यरत असून त्यांच्या कार्याची दखल घेत भानुशाली यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख विश्वास थळे, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, उपतालुका प्रमुख वासुदेव वेखंडे, तालुका सचिव रवींद्र लकडे, विभाग प्रमुख निवृत्ती निपुर्ते आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.